Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांचे हात छाटले पाहिजे. आता हा विषय आपण राहुरीपासून मुंबईपर्यंत नेऊ, पण तुम्ही हे उपोषण सोडा असं आवाहन करत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्राजक्त तनपुरे यांचं 3 दिवसापासून सुरू उपोषण सोडलंय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, खासदार निलेश लंके यांनी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलमुर्बे, DYSP doctor Basavaraj Shivpuje यांच्याशी चर्चा केल्यानंतर उपोषण सोडलंय. राहुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची घटना घडली होती. घटनेतील आरोपीला अटक केली गेली नसल्यानं 3 दिवसापासून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी उपोषण सुरू केलं होतं. मात्र उपोषणाचे प्रशासनाने दखल घेतली नसल्यानं तनपुरे यांची प्रकृती खालावलेली होती. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज बुधवार रोजी सायंकाळी 6 वाजता राहुरी शहर गाठत प्राजक्त तनपुरे यांच्या तब्येतीची विचारपूस केली. आपण यापेक्षा आणखी आंदोलन तीव्र करून मात्र उपोषण सोडा असं आवाहन केल्यानंतर प्राजक्त तनपुरेंसह उपोषणकर्त्यांनी आपलं उपोषण सोडलंय. माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, ज्येष्ठ नेते दादासाहेब कळमकर, सुरेश वाबळे, हर्ष तनपुरे, यशवंत सेनेचे विजय तमनर, बाबासाहेब भिटे, ज्ञानेश्वर गाडे, डॉक्टर प्रकाश पवार, सचिन म्हसे, नितीन बाफना, रवींद्र आढाव, सुरेश नेमसे, बाळासाहेब खुळे, धनंजय म्हसे, प्रशांत डोले, ज्ञानेश्वर बाचकर, नंदू तनपुरे, सुनील आडसुरे, अभिषेक भगत आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
इतिहास संशोधकांना छत्रपती शिवरायाविषयी काही बोलतो, जिजाऊविषयी काही काही बोलतो, तोही सापडत नाही. राहुल सोलापूरकर छत्रपती शिवरायाच्या पराक्रमाविषयी बोलतो, त्याच्यावरही गुन्हा दाखल होत नाही. कोरटकर अटक झाल्यानंतर सुटतो, मस्त आलिशान गाडीत विमानतळावर जातो, कोणी गाड्या पुरवल्या. आणि या सगळ्या घटनेमुळं मनामध्ये शंका निर्माण होते की असा तर काही प्रकार नसावा, जाणीवपूर्वक समाजामध्ये भेद करण्याचा प्रयत्न तर नसावा. काही काही वेळेस तरुणांचे माथे भडकवणारी सुद्धा यंत्रणा या महाराष्ट्रात आता उभी झालेली आहे. जाणीवपूर्वक तरुणांचे माथे भडकवायचे वेगवेगळ्या पद्धतीनं, आणि म्हणून शंका इथं निर्माण होते. मला असं वाटतं, मी SP साहेबांशी बोललो, SP साहेब पुण्याला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे इथले, हां मी बोललो त्यांच्याशी. DYSP इथं आलेले असतील, पण मी DYSP असतील, PI असतील, या भागाचे क्राईमची यंत्रणा असते आपली, तुम्हाला सूचना, विनंती आणि आव्हान करतो की लवकरात लवकर येणाऱ्या 48 तासामध्ये याचा तपास झाला पाहिजे. नाही झाला पाहिजे, झाला नसेल तर लंके साहेब आपण परवाच्या दिवशी मुंबईला या, आपण DGना भेटू, गृहमंत्र्यांना भेटू. परंतु जर इथला तपास जर अयोग्य असेल तर मला असं वाटतं या अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई करावी लागेल, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. म्हणून कोणाच्या दबावाखाली तपास न करता तुम्ही शेवटी माणूस आहात, तुम्ही आमच्यातले पोलीस, मी बिलकुल हे मानतो, परंतु हा संवेदनशील विषय, आमच्या भावनेचा विषय. छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा कोणी माणूस असला तर त्याचे हात छाटले पाहिजे, लक्षात ठेवा, हातच छाटले पाहिजे त्याचे. आणि म्हणून या पद्धतीने जर लवकर तपास झाला तर मला असं वाटतं जनता सुद्धा मला असं वाटतं याच्यामध्ये समाधान व्यक्त करेल. पण प्राजक्त दादा, मी आपल्याला विनंती करेल, आव्हान करेल, तुम्ही उपोषणाला बसलेले मान्य आहे, तुमच्या भावना आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही कोणाविरुद्ध उपोषणाला बसले? या प्रशासनाविरुद्ध बसले. हे प्रशासन या महाराष्ट्रातलं आणि आपल्या जिल्ह्यातलं सुद्धा कसं झालं तुम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तुमच्याच मतदारसंघात त्या देवीचं मंदिर पाडलं गेलं इथं, त्या एक कोणत्या गावामध्ये इथं हा मंदिर पाडलं गेलं इथं, काही कारण आहे का? इनलिगल त्यांनी काही एवढं त्यांनी एकट्यानेच बांधलेलं आहे. भवानी मातेच्या मंदिराला धक्का लावला जातो. या नगरमध्ये आणखी ज्या ज्या घटना घडतात, या महाराष्ट्रात ज्या ज्या घटना घडतात, स्थानिक बरेच लोक प्रशासनावर प्रभाव टाकतात. बरेच लोक, गृहमंत्र्याला काही माहित नसतं, डीजीला काही माहिती नसतं, आयजीला काही माहिती नसतं, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी विनंती करेल की तुम्ही या लोकांच्या विरुद्ध उपोषण, आपल्याला अजून खूप काम करायचं आहे, आपल्याला खूप संघर्ष करायचा आहे. संघर्ष करत असताना तुमच्यासारखे तरुण नेतृत्व सातत्यानं निश्चित जनतेचे प्रश्न उचलत असतं. मी तुम्हाला आव्हान करेल, विनंती करेल, आग्रह करेल की हे आपण लढा लढत राहा, परंतु उपोषण आपण 3 दिवस केलेलं आहे, तेही आमरण केलं, हे मला वाटतं ह्या भावना जनतेला कळालेल्या आहेत. थोरात साहेबांनी आग्रह केला आहे, मीही आपल्याला आग्रह करतो. मला असं वाटतं हे उपोषण आपण तूर्त तरी थांबवावं, आंदोलन थांबवावं असं मी मुळीच म्हणणार नाही, उपोषण तूर्त तरी थांबवलं पाहिजे. या लढ्याला आपण आज हा राहुरी पुरता झालेला लढा हा नगरमध्ये नेऊ, आपण पुढे आपण हा मुंबईला नेऊ, परंतु याचा तपास लावल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असा संकल्प आपण सगळे करू. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आपण हे उपोषण तूर्त तरी मागे घ्यावं अशा प्रकारची विनंती करेल. कारण ह्या लोकांना तुम्ही 8 दिवस जरी बसले ना तर यांना समजणार नाही, यांना लाज नाही आणि शरम नाही, यांनी सगळी सोडलेली आहे, तुमच्या माहितीच तो सांगतो. म्हणून आपल्याला काय करायचं तो दणका आपण बरोबर करू. तुम्ही मंत्री राहिले, तुम्हालाही सगळ्या गोष्टी माहिती आहे याच्यातल्या. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आपण निश्चित, कारण आपल्यासारख्या सगळ्या तरुणानं येणार काळात लढा देणं अपेक्षित आहे, आपला लढा चालू ठेवू, उपोषण थांबवा अशा प्रकारची विनंती करतो. पोलिसांनाही सांगतो की हा तपास आपण त्वरित गतीनं करा, नाहीतर हा लढा महाराष्ट्राच्या स्तरावर नेला जाईल अशा प्रकारचा आपल्याला मी इशारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
पद्धतीनं बोलला, कोण कोरटकर का काय कशा पद्धतीनं बोलतो आणि लगेच तुरुंगातून त्याची सुटका होते.
कशा पद्धतीने लपून बसतात महिने न महिने, हे सगळं काही जाणीवपूर्वक चाललेल्या काही गोष्टी आहेत. एका बाजूला राजकारण करत असताना अनेक प्रश्न आपल्या पुढे आहेत. रोजगाराचे प्रश्न आहेत, महागाईचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, कामगारांचे आहेत, युवकांचे आहेत, विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे प्रश्न आहेत. या प्रश्नाकडे कोणती चर्चा होऊ नये आणि जाती धर्माची तेढ निर्माण करून राजकारण करता यावं ह्या उद्देशानं दुर्दैवानं अलीकडच्या कालखंडामध्ये अशा प्रकारचं राजकारण चाललेलं आपण सर्वजण पाहतो आहोत. आणि मला सुद्धा हेच वाटतं की याचाच भाग कदाचित राहुरीमध्ये घडलेली घटना असावी, हे सुद्धा नाकारता येत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. अशांत राहिलं, वातावरण खराब राहिलं, त्यांचा पक्ष वाढतो, त्यांचं मत वाढतं, असं त्यांचं मत झालंय, त्याच्याकरता हे उद्योग करतात का काय? आणि महत्वाचे जे जनतेपुढचे प्रश्न आहे ते विसरून जावेत यासाठी चाललेला हा उद्योग आहे, अशी शंका सगळ्या महाराष्ट्रात तरी येते आहे आणि देशामध्ये सुद्धा ही शंका वाढत असताना आपल्या सगळ्यांना दिसते आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रादेशिक दादाचे कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे की रस्त्यावर आले असते, रस्ता रोको केला असता, दिवसभर रस्ता बंद ठेवला असता, लोकांचे हाल झाले पाहिजे असते, असं न करता स्वतः त्यांनी अन्न त्याग करणं, उपोषणाला बसणं. खरं सांगतो तुम्हाला, इथं आता सांगितलं यशवंत सेनेच्या नेत्यांना आमच्या, उपोषणाला बसणं म्हणजे काय असतं, एक दिवस उपास, खरा उपास करून पहा. 3 दिवस सातत्यानं उपोषणाला बसणं ही सोपी गोष्ट नाही. आणि अशा पद्धतीनं स्वतः अन्नत्याग म्हणजे स्वतःला त्रास करून घेणं सुद्धा आहे, परंतु एक भावना म्हणून मनापासून अंतःकरणापासून असलेल्या आपल्या राष्ट्रनेत्यांबद्दल, आपल्या श्रद्धास्थानांबद्दल असलेली श्रद्धा, या श्रद्धेच्या कुठेतरी दुखावलं गेलं म्हणून हे उपोषण हे लक्षात ठेवा.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.